तर महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपासंदर्भात अजूनही तिढा कायम आहे. अमोल कीर्तीकरांच्या नावाची घोषणा होताच संजय निरुपम आक्रमक झाले. या संदर्भात अमोल कीर्तिकर यांच्याशी संवाद साधलाय आमच्या प्रतिनिधींनी, आपण पाहूया.
माझ्याबरोबर अमोल भैया कीर्तिकर आहेत. अमोल भैया, काल उद्धव साहेबांनी तुमच्या नावाची या मतदारसंघात घोषणा केली आहे, मात्र त्यानंतर आपण पाहतोय काँग्रेसचे जे इच्छुक आहेत संजय निरुपम यांनी आज खास विशेष पत्रकार परिषद घेतली की जागा वाटपासंदर्भात चर्चा सुरू असताना अशी नावाची घोषणा कशी काय करू शकतात?
नक्कीच उद्धव साहेबांनी काल सांगितलं की अमोल उत्तर पश्चिममध्ये तुला लढायचं आहे आणि शिवसेनेचा उमेदवार म्हणून तू असशील, महाविकास आघाडी म्हणून जो काही निर्णय होईल तो होईलच. आणि मला असं वाटतं की उद्धव साहेबांनी ज्या अर्थाने जर का एखादा निर्णय जर का सांगितला असेल तर नक्कीच त्याच्यामध्ये वरिष्ठांशी विचारविनिमय झाला असेल आणि त्यांच्या वरिष्ठांना कदाचित या गोष्टी माहिती असतील.
अमोल भैया, तुम्ही लहान होतात तेव्हापासून ही जागा काँग्रेसकडे आहे, तर तुम्ही दावेदारी ठेवू शकत नाही असं त्यांचं म्हणणं आहे संजय निरुपमांचं.
निरुपम साहेब वयाने अनुभवाने माझ्यापेक्षा जरी मोठे असले तरी मला असं वाटतं उत्तर पश्चिम हा जो काय नवीन जिल्हा तयार झालेला आहे त्यातला अर्धा भाग हा पूर्वीपासून महायुतीकडेच होता, कारण त्यातला जो गोरेगाव, जोगेश्वरी आणि दिंडोशी हा जो आता विधानसभा क्षेत्र झालेला आहे तो महायुतीचेच राम नाईक त्या ठिकाणी खासदार म्हणून होते. हा मतदारसंघ जोगेश्वरीपासून वसईपर्यंत होता आणि जो तिथला जो भाग झालेला आहे म्हणजे तिथला जो तिकडचा म्हणजे सुनील दत्त त्या ठिकाणी खासदार होते असं ते म्हणतायत, त्यातले अंधेरी पूर्व, अंधेरी पश्चिम आणि वर्सोवा हे त्या लोकसभेचे भाग होते. त्यामुळे जर का तसं बघायला गेलं तर फिफ्टी फिफ्टी पर्सेंट दावे आहेच आणि नव्याने झालेला उत्तर पश्चिम मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये दोनास एक म्हणजे दोन वेळाला शिवसेना जिंकलेली आणि एक वेळेला काँग्रेस जिंकलेली आहे. त्यामुळे हा दावा तर मला त्यांना असं वाटतं चुकीचा आहे. शिवसेनेची ताकद या ठिकाणी आहे, शिवसेनेचे मोठ्या प्रमाणात आमदार खासदार या ठिकाणी आहेत, मोठ्या प्रमाणात नगरसेवक आहेत आणि शिवसेनेची ताकद आहे. काँग्रेसची ताकद नाही असं माझं म्हणणं नाही आहे, तरी पण शिवसेनेची ताकद ही थोडी किंचितशी वरचढ असावी असंच माझं म्हणणं आहे.
कॅमेरामॅन मनोज जयस्वालचा मी अल्पेश करकरे, ABP Majha, मुंबई.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.